सेवेकरी, देवी भक्त सर्वांनी आजूबाजूला कुठं गडाच्या खाली कुठे जर असतील तर आपण
आता आलो हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील कवठा या ठिकाणी असलेल्या जगदंबा देवीच्या मंदिरात दर्शनासाठी. हे मागं उंचावर या ठिकाणी मंदिर आहे. चलायचं आता दर्शनाला. दर्शनाला आला का? आता आलो आपल्या हिंगोली जिल्ह्यात आणि सेनगाव तालुक्यात असलेल्या कवठा या ठिकाणी असलेलं हे जगदंबा देवी देवस्थान आहे. आणि दरवर्षी नवरात्रामध्ये या ठिकाणी दर्शनासाठी भक्ता मोठ्या प्रमाणात येतात आणि जगदंबा देवीला आज अष्टमीच्या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्त या ठिकाणी आपल्याला येताना दिसत आहेत. सकाळी या ठिकाणी 8 वाजता आरतीची वेळ असते, तर 8 वाजता या ठिकाणी आरती होईल. गर्भधाडीमध्ये या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यांवर गेल्याच्या नंतर आपण मंदिरामध्ये जातो. अतिशय सुंदर असं पायऱ्याचं बांधकाम केलेलं आहे. चला आता या पायऱ्यांना सगळी भक्ताची रीग लागलेली आहे. सकाळी 8ची आरती आहे. मुद्दाम आरतीसाठी सकाळी येतात. हे बघा, सगळी चढून आलो इथपर्यंत. इथपर्यंत आल्यावर आता हे मंदिराचं मागे गेट दिसते आपल्याला. या मंदिराचं मुख्य महाद्वाराचं काम सुद्धा छान केलेलं आहे. आणि या महाद्वारातून आतमध्ये गेलं की आपण आता प्रत्यक्ष मंदिराचा जो आवार आहे त्या मंदिराच्या आवारामध्ये जातो.
आरती झाल्याच्या नंतर लगेच फराळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
या सगळ्या.
आरती झाल्याच्या नंतर या ठिकाणी आरतीसाठी आलेल्या भक्तांसाठी भगर आणि शेंगदाण्याची भाजी असा आजचा फराळाचा बेत होता आणि या ठिकाणी अनेक भक्तांनी फराळाचा सुद्धा आस्वाद घेतला.
हरि के भजन बिन अकेला रहेगा, इससे तो आगे भजन ही है साथी। हरि के भजन बिन अकेला रहेगा, रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये दो दिन का मेला रहेगा, कायम न जग का झमेला रहेगा। रे मन ये दो दिन का।
आता मी आहे हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील कवठा या ठिकाणी जगदंबा देवी देवस्थान या ठिकाणी आणि दरवर्षी या ठिकाणी जगदंबा देवीच्या दर्शनासाठी येत असतो. यावर्षीही आलो. नवरात्रातला आज आठवा दिवस आहे, अष्टमी आहे आणि अष्टमीच्या दिवशी आज दर्शनाचा योग आला. दरवर्षी येण्याचं कारण म्हणजे देवस्थान, एक तर दुर्गा मातेची पूजा आपण नेहमी करणारे माणसं आहोत आणि हे देवस्थान मला फार आवडतं म्हणून मी या ठिकाणी येतो. या ठिकाणी माझ्यासोबत आज आहेत राजेंद्रजी देशमुख, बांगर साहेब आणि विनायकरावजी देशमुख. या सर्वांच्या योगदानामुळं हे मंदिर आज संपूर्ण आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. तर या जगदंबा मंदिराच्या बाबत थोडक्यात माहिती विनायकरावजी देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य, हे आपल्याला देतील.
हे मंदिर जवळजवळ पुरातन काळातून 1200 वर्षाच्या अगोदर या ठिकाणी हे देवस्थान आहे आणि या देवस्थानाचा विकास करण्यासाठी आम्ही पहिल्यापासून आमच्या गावाल्याची आमची इच्छा होती. म्हणजे मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेस शासनाचा निधी काही, लोकवर्गणीतून काही, हे एक मनाची इच्छा होती म्हणून आपण या देवस्थानचं या ठिकाणी डेव्हलपमेंट केलं. आमचे आजोबा म्हणजे आमचे चुलत भाऊ राजेंद्र यांचे वडील रंगनाथराव देशमुख पारंपरिक ते या ठिकाणचे मानकरी पुजारी आहेत या ठिकाणी. आणि हे देवस्थान अतिशय सुंदर या ठिकाणी आम्ही सर्वांच्या गावाच्या या परिसर वरुड चक्रपान, कवठा, कवर्धडी या सगळ्याच्या सहकार्याने या ठिकाणी डेव्हलप केलं आहे.
त्याच्यानंतर श्री राजेंद्रजी देशमुख यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या संदर्भात सांगावे.
देवीचं संस्थान हे 400 वर्षापूर्वी या ठिकाणी आमच्या पूर्वजांनी देवीची स्थापना केलेली आहे. तेव्हापासून आम्ही चार पिढ्यापासून या देवस्थानचे आम्ही मानकरी आहोत, पूजा करतो, होम हवन करतो. या ठिकाणी आता विनायकरावच्या मध्यस्थीतून, विनायकराव जिल्हा परिषद झाले, त्यांच्या माध्यमातून गावातील लोकांच्या सहकार्यानं, परिसरातील लोकांच्या सहकार्यानं या ठिकाणी या देवस्थानचा उद्धार झाला. पहिले साधं साधं मूर्ती होती, आता या ठिकाणी भव्य असं आपल्या समोर हे सर्व वास्तू उभी राहिलेली आहे. हे सर्व विनायकरावच्या प्रयत्नातून झालेलं आहे.
धन्यवाद. आज या ठिकाणी आलो, देवीचं दर्शन घेण्याचा योग आला. जुने मित्र विनायकरावजी देशमुख, राजेंद्रजी देशमुख साहेब यांना सुद्धा भेटण्याचा योग आला. आणि या देवस्थानाचं स्वरूप जर आपण सुधारलेलं बघितलं आताचं आणि पूर्वीचं सुद्धा, मला आता विनायकराव फोटो दाखवले. पूर्वी या ठिकाणी अतिशय साधं असं एक मंदिर होतं, पण त्याचा सर्वांच्या सहकार्याने विनायकराव देशमुख यांनी प्रयत्न केले, राजेंद्र देशमुख जी यांनी साथ दिली आणि सगळ्यांच्या मेहनतीतून कशा पद्धतीने एक चांगलं संस्थान उभं राहू शकते याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर आपण या ठिकाणी जर आले नसाल हिंगोली जिल्ह्यातून आणि बाहेरून सुद्धा, तर दर्शनासाठी जरूर या आणि या देवस्थानापासून एक आदर्श घेऊन जा आणि आपल्या भागात काही जर संस्था असतील, संस्थान असतील, तर त्याचाही विकास करण्याचा प्रयत्न करा. एवढीच माझी जगदंबा चरणी प्रार्थना राहील. जगदंबा माता की जय. धन्यवाद. निघालो आता दर्शन करून. आरतीला येण्याचा योग आला. आरती छान झाली, दर्शनही छान झालं आणि आता निघालो.
साथी है मित्र गंग के जल बिंदु पान तक। साथी है।
लय छान जिलेबी काढाले तुम्ही. फिरवा. कवठेकर आहेत का?
हो.
बर. बांगर का? बर बर, छान जिलेबी काढाले.
हो सर.
पावशेर घ्या, पावशेर. हा हा, बस, काय हरकत नाही. चांगली जिलेबी म्हणले, म्हणलं जरा पाहू टेस्ट आता.